Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. नुकताच अंमलबजावणी संचालनालयात अर्थात ईडीने मोठी कारवाई केली. ईडीकडून ठाण्यातील एका फ्लॅटचा ताबा घेण्यात आलाय. हे प्रकरण थेट दाऊद इब्राहिमशी संबंधित आहे. ईडीकडून जप्त करण्यात आलेला फ्लॅट इक्बाल कासकरच्या जवळच्या सहकार्याच्या नावावर नोंदवला गेला होता. ही कारवाई त्याच्या आणि त्याच्या भाऊ दाऊद इब्राहिम यांच्या विरुद्ध सुरू असलेल्या मनी लॉन्ड्रिंगच्या तपासाचाच एक भाग आहे. कासकर आणि त्याच्या काही साथीदारांनी ठाण्यातील एका बिल्डरला धमक्या देऊन हा फ्लॅट मिळवला होता. बिल्डरला धमकावल्यानंतर हा फ्लॅट मुमताज शेख यांच्या नावावर मालमत्ता नोंदणीकृत केल्याचा आरोपही ईडीकडून करण्यात आलाय. संपूर्ण ताबा मिळवण्यापूर्वी एप्रिल दोन हजार बावीस मध्ये ही मालमत्ता जप्त ईडीकडून करण्यात आली होती. ईडीने दोन एफ I आरच्या मदतीने कासकरची मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी चौकशी केली. दाऊद इब्राहिम, छोटा शकील, टायगर मेमन आणि अनीस इब्राहिम यांच्या इतरांविरुद्ध एनआयएने पहिला गुन्हा दाखल केला होता. ठाण्यातील कासार वडवली पोलीस ठाण्यात दुसरा गुन्हा दाखल करण्यात आलाय. इक्बाल कासकर, मुमताज शेख आणि इसरार अली जमील सय्यद यांच्या विरोधात हा गुन्हा नोंदवण्यात आलाय. याबद्दल ईडीकडून सांगण्यात आलंय की त्यांना अनेक साक्षीदार सापडले ज्यांनी इक्बाल मिर्ची, दाऊद इब्राहिम, टायगर मेमन आणि I S I अधिकाऱ्यांमधील संबंधांची पुष्टी केली आहे. ईडीने हे देखील स्पष्ट केलंय की भारतातून गेल्यानंतर कासकरने बिल्डर्स आणि सेलिब्रिटींकडून पैसे उकळण्यास सुरुवात केली आहे. तो हे काम सहकाऱ्यांच्या मदतीने करायचा. काही साथीदारांच्या मदतीने पीडितांना धमकावले आणि दाऊदसाठी पैसेही गोळा केले. ईडीकडून हे देखील स्पष्ट करण्यात आलंय की पोलीस तपासातून मिळालेल्या पुराव्यातून हे देखील दिसलंय की आरोपींनी वैयक्तिक फायद्यासाठी आणि दाऊद इब्राहिमच्या गुन्हेगारी संघटनेच्या फायद्यासाठी समन्वयाने काम केलंय. दाऊद इब्राहिम त्याच्या जवळच्या साथीदारांमार्फत भारतात बेकायदेशीरपणे सक्रिय असल्याचं ईडीच्या तपासात समोर आलंय. त्यामुळे मोठी खळबळ निर्माण झाली आहे. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.